This is Channels Television's breaking news.
भुसावळ शहरात एकीकडे पाणी टंचाई तर दुसरीकडे पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाणी जातंय वाया. नगरपालिकेसह लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत असल्याच्या गोविंद कॉलनीतील नागरिकांच्या तक्रारी. भुसावळ शहरात सध्या पाण्याची प्रचंड टंचाई नागरिकांना भेडसावत असून दुसरीकडे भुसावळ शहरातील गोविंद कॉलनी सत्यम ट्रेडर्स सुहास हॉटेलजवळ पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाण्याची नासाडी होत आहे. सदर पाईपलाईन फुटल्याचा प्रकार वारंवार घडत आहे, मात्र याकडे नगरपालिकेचे साफ दुर्लक्ष होताना दिसत आहे. एकीकडे भुसावळ शहरात पंधरा दिवसाआड नागरिकांना पाणी मिळते, तर गोविंद कॉलनीमध्ये पाईपलाईन फुटून पाण्याची मोठ्या प्रमाणात नासाडी होत असल्याने याबाबत नगरपालिकेने तातडीने लक्ष घालून पाईपलाईनची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. इतकेच नव्हे तर लोकप्रतिनिधींचे देखील याबाबत दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून होत आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.